आपण पाहत आहात Satyadarshan news.
एक्झिट पोलच्या निकालानंतर मोदी ॲक्शन मोडमध्ये. मतदानाचा सातवा आणि शेवटचा टप्पा काल पार पडल्यावर अनेक एजन्सींनी एक्झिट पोल जाहीर केले आहेत. एक्झिट पोलनुसार सलग तिसऱ्यांदा मोठ्या बहुमताने एनडीए सरकार स्थापन होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ही 45 तासाच्या ध्यानानंतर कन्याकुमारीहून राजधानीत परतले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ते परत येताच पीएमओ अधिकाऱ्यांसोबत मोठी बैठक घेणार आहेत. या बैठकीत पहिल्या 100 दिवसाचा अजेंडा त्यांनी तयार केला आहे. मोदी सरकार तिसऱ्या पंचवार्षिकमध्ये पहिल्या 100 दिवसात काय करायचं आहे याची यादी त्यांनी तयार केली आहे. पहिल्या 100 दिवसातच अनेक मोठे निर्णय घेतले जाणार आहे, असे मोदींनी अधिकाऱ्यांना सांगितले होते. यासाठी 2029ची वाट पाहण्याची गरज नाही. अशा स्थितीत पहिल्या 100 दिवसातच करण्यात येणाऱ्या महत्त्वाच्या कामाची यादी तयार करण्याचे आदेश मोदी यांनी अधिकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार मोदी सरकारच्या निर्णयाचा मसुदा तयार करण्यात आला आहे. ऑगस्ट 2024 पर्यंत सरकार मोठे निर्णय घेईल असे मानले जात आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर जुलैमध्ये केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला जाईल. नवीन सरकारच्या स्थापनेनंतर पंतप्रधानांचे प्रधान सचिव पी.के. मिस्कर आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची प्रथम नियुक्ती केली जाऊ शकते. नवीन लष्कर प्रमुख आणि इंटेलिजन्स ब्युरोच्या संचालकांचीही एका महिन्यात नियुक्ती केली जाऊ शकते. विकसित आणि आत्मनिर्भर भारतासाठी मोदींच्या संकल्पानुसार सरकारचे लक्ष लष्करी औद्योगिक संकुलावर असेल.